फार दिवसांनी मी सासूरवाडीला जायला निघाले होते. 19 वर्ष होईपर्यंत मी सासरी गेले नव्हते. त्याचं कारण एकच, माझा बाप होता श्रीमंत आणि सासरा होता दरिद्री. लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी मला घेऊन जाण्यासाठी माझ्या सासऱ्यानं माणूस पाठवला होता. त्याच्याकडे माझ्या बापानं निरोप पाठवला, व्याह्यांना सांगा की आधी आमचे जावईबुवा स्वतः चार पैसे मिळवायला शिकू देत, मग त्यांनी आपल्या बायकोला घेऊन जावं. आता माझी मुलगी तिथं जाऊन खाईल काय? तो निरोप ऐकून माझ्या नवऱ्याला चीड आली. त्यांचं वय होतं त्यावेळी 20 वर्ष. त्यांनी प्रतिज्ञा केली की स्वतः मिळवता व्हायचं आणि मग संसार थाटायचा. नोकरी मिळवायच्या उद्देशानं तो पश्चिमेकडे जायला निघाला. त्यावेळी रेल्वे नव्हती आणि रस्ताही मोठा बिकट होता. हाती पुरेसा पैसा नसतानाही सारा रस्ता पायपीट करीत तो पंजाबात जाऊन पोहोचला. एवढे कष्ट करायचं ज्याचं सामर्थ्य होतं त्याला नोकरी मिळवणं काय कठीण होतं. माझा नवरा पगारदार झाला, घरी पैसे पाठवू लागला. पण 7-8 वर्ष तो आपल्या गावी आला नव्हता की त्यानं माझी वास्तपुस्तही केली नव्हती. मी रागानं भडकून गेले होते. असे पैसे हवे होते तरी किती? उगीच पैसे मिळवण्याची गोष्ट काढून माझ्या आईबापांनी त्याला दुखावल्याची मला चीड आली होती. माझ्या सुखापेक्षा पैसा का अधिक होता? पैसे रुपये घेऊन मी सागरगोटे खेळत असे. मला वाटे एके दिवशी जमिनीवर रुपये पसरावे आणि त्याच्यावर झोपून पाहावे, मग कळेल का ते सुख. एके दिवशी मी आईला म्हटलं, आई, मी रुपये अंथरून झोपणार आहे. आई म्हणाली, वेडी कुठली. माझा आईला उद्देश कळला. तिनं कोणतं कवटाळ केलं कोण जाणे, पण ज्या वेळचा हा इतिहास मी लिहिते आहे त्यापूर्वी काही दिवस माझा नवरा आपल्या घरी जाऊन पोहोचला. सारे लोक बोलत होते की तो कमिसेरिएट होऊन खूप पैसे मिळवून गब्बर झाला आहे. माझ्या सासऱ्यानं माझ्या बापाला लिहून पाठवलं, आपल्या आशीर्वादाने उपेंद्र आपल्या वधूचे प्रतिपालन करायला समर्थ झाला आहे. मेणा भोई पाठवले आहेत, त्यांच्याबरोबर सुनबाईंची रवानगी करावी. अजूनही तुम्ही तिला पाठवली नाही तर आम्हाला मुलाच्या दुसऱ्या विवाहाची व्यवस्था करावी लागेल. बाबांना वाटलं माणूस मोठा झालाय खरा. मेण्यातल्या गाद्या खीणखापी होत्या. मेण्यावर चांदीची कळाशी केलेली होती. मेण्याच्या दांडीला चांदीची मकरमुख होती. जी एक मेली दासी आली होती ती नेसली होती रेशमी साडी. तिच्या गळ्यात टपोऱ्या सोनेरी दाण्याची मोहनमाळ होती. मेण्याबरोबर चौघेजण दाढीवाले भोजपुरी आले होते. माझे बाबा हरमोहन दत्त हे मोठे व्यवहारी माणूस होते. ते हसून म्हणाले, पोरी इंदिरे, आता यापुढं काही तुला इथं ठेवून घेता येत नाही. आता जा, लवकरच तुला मी घेऊन येईन.
माझी धाकटी बहीण कामिनी म्हणाली, आता तू केव्हा येणार आहेस अक्का? मी तिच्या गालाला चिमटा घेतला तेव्हा ती म्हणाली, सासूरवाडी कशी असते हे तुला माहीत आहे का अक्का? मी म्हटलं, आहे तर, ते असतं नंदनवन. तिथं रतीपती पारिजात फुलांचा बाण मारून माणसाच्या जन्माचं सार्थक करीत असतो. तिथं पाऊल देता क्षणी सामान्य स्त्रीची अप्सरा होते आणि पुरुष मेंढरू बनतो. तिथं 12 महिने कोकिळा कुहू कुहू करते. हिवाळ्यात सुद्धा दक्षिणेचे वारे वाहतात. अमावस्येला पूर्णचंद्र उगवतो. कामिनी हसली आणि म्हणाली, जळलं तुझं तोंड ते. बहिणीच्या तोंडचा हा आशीर्वाद घेऊन मी सासूरवाडीला जायला निघाले. माझं सासर होतं मनोहरपूरला. दोन्ही गावात 10 कोसांचं अंतर होतं. सकाळी जेवण उरकून जायला निघाले होते. पोचायला 4-5 घटका रात्र होईल याची मला जाणीव होती. म्हणूनच माझ्या डोळ्यांना पाणी आले. रात्रीची वेळ, ते कसे आहेत ते नीटसे दिसणार सुद्धा नाहीत. मी कशी आहे ते त्यांनाही नीटसे दिसायचं नाही. आईनं निघताना मोठ्या हौसेनं माझा खोपा घातला होता. 10 कोस प्रवास करताना खोपा सुटून केस मोकळे पडले असते. बंद केलेल्या मेण्यात असल्यामुळं मी घामानं डबडबून गेले असते. ओठावरचा विड्याचा रंग सुकून गेला होता. थकून गेल्यामुळे मी कशी दिसले असते कोण जाणे. तुम्ही हसता आहात? माझी शपथ आहे तुम्हाला, हसू नका. ऐन तारुण्याच्या भरात मी पहिल्यानेच सासूरवाडीला जायला निघाले होते हे विसरू नका. वाटेत काळी दिघी नावाचं एक मोठं सरोवर होतं. ते चांगलं अर्धा कोस लांब होतं. चांगलं डोंगरासारखं उंचावर होतं ते. त्याच वाटेनं जायचं होतं. चारी बाजूला वडाची झाडं होती. त्यांची शीतल छाया, सरोवराचं निळ्या मेघासारखं पाणी भारी सुंदर दिसत होतं. तिथं माणसांची वस्ती फारशी नव्हती. घाटावर काय ते एक दुकान होतं. जवळच जे गाव होतं त्या गावालाही काळी दिघी हेच नाव होतं. या जागी एकटं यायला लोक भीत असत. तिथं दरोडेखोराची भीती होती. त्यामुळं रस्त्यानं मेळाव्याशिवाय कुणी एकटा जात नसे. डाकूंची काळी दिघी असं नाव या भागाला पडलं होतं ते या डाकूंच्या भीतीमुळंच. तो तिथला एकुलता एक दुकानदार त्या डाकूंचा साथीदार आहे असं लोक म्हणत. मला मात्र कसलीच भीती वाटत नव्हती. माझ्याबरोबर बरेच लोक होते. 16 भोई, 4 दरवान, शिवाय इतरही लोक होते. आम्ही या जागी पोचलो तेव्हा 2.5 प्रहर दिवस उलटून गेला होता. थोडं काही खाल्ल्याशिवाय आपल्याला पुढची मजल झेपायची नाही असं भोई म्हणू लागले तेव्हा दरवानांनी त्यांना बजावून सांगितलं की ही जागा धोक्याची आहे, अशीच मजल मारणं बरं. पण ते भोयांना पटलं नाही. ते म्हणाले, आम्ही एवढी माणसं आहोत, मग कसली भीती बाळगायची? आमच्या बरोबरच्या माणसांनी तोपर्यंत काही खाणं पिणं केलं नव्हतं. शेवटी भोयांचंच म्हणणं सर्वांना पटलं आणि त्यांनी तिथं मुक्काम ठोकला.
त्या सरोवराच्या घाटावर वडाच्या झाडाखाली त्यांनी माझा मेणा उतरला. माझ्या अंगाचा भडका झाला होता. एकदा लवकर मुक्कामाला पोचावं म्हणून मी देवाला सारखे नवस करीत होते. तोच हे मेले भोई मेणाखाली उतरून हास्यहुस्य करीत मळक्या पंचानं वारा घेत होते. काय हे स्त्री जात मोठी स्वार्थी, ती आपल्यापुरतं पाहते. मी होते त्यांच्या खांद्यावर अन खांद्यावर घेऊन मला वाहून नेत होते ते. ऐन तारुण्याच्या भरात मी निघाले होते नवऱ्याच्या भेटीला, अन ते जात होते उपाशीपोटी मुठभर भाताच्या शोधासाठी. त्यांनी मळका पंचा घेऊन वारा घेतला तर मला राग का यावा? धिक्कार असो या तारुण्याला. अशा रीतीनं मी विचार करीत बसले होते. सारे लोक दूर गेले असं दिसलं तेव्हा मी धीर करून मेण्याचं दार उघडलं आणि सरोवराकडे नजर फेकली. दुकानासमोर बसून भोई आणि दरवाण वडाच्या सावलीत फराळ करीत होते. माझ्यापासून ते सुमारे 1.5 बिघा अंतरावर होते. मी पाहिलं, निळ्या निळ्या मेघासारखं ते अफाट सरोवर दूरवर पसरलं होतं. त्याच्या चारी बाजूला डोंगर होते. जिकडे तिकडे डोंगराच्या पायथ्याशी वडाची झाडच झाडं दिसत होती. डोंगरावर गाई वासरं चरत होती. पक्षी मधून मधून पाण्यावर चोच मारून उडून जात होते. झुळझुळ वाहणाऱ्या वाऱ्यामुळे सरोवराच्या पाण्यावर स्फटिकासारखे तरंग उठत होते. त्यांच्या आंधुळण्यामुळं पाण्यातली कमळं आणि शेवाळ सारखी डुलत होती. मी पाहिलं, तो आमचे दरवाण पाण्यात उतरून स्नान करीत होते. त्यांच्या त्या हालचालीमुळं निळ्या निळ्या पाण्यावर पांढरे पांढरे मोती विखुरले जात होते. मी आकाशाकडे पाहिलं. किती सुंदर निळं निळं होतं ते. वर पांढरे पांढरे ढग थराथरानं रचले जात असताना त्यातून वेगवेगळ्या मूर्ती निर्माण होत होत्या. छोटे छोटे पक्षी उडत असताना त्या निळ्या आकाशाच्या चादरीवर ढगांचे पांढरे शिरकाव झाल्यासारखे दिसत होते. असं वाटलं, माणसाला पक्ष्यासारखं उडता यायची विद्या कुणाला साध्य झाली नाही का? मी पक्षी असते, मला पंख असते तर एकदम उडून नसते का गेले मी मुक्कामावर? पुन्हा सरोवराकडे माझी नजर गेली. मी थोडीशी घाबरले. भोयाखेरीज बाकीचे सर्व लोक स्नानासाठी पाण्यात उतरले होते. दोन बाया होत्या माझ्याबरोबर, एक सासरची आणि एक माहेरची. त्या दोघीही पाण्यात उतरल्या होत्या. मी थोडीशी घाबरले. जवळ कुणी नाही. ही भयाण जागा. इथं थांबलो ते बरं केलं नाही. काय करायचं? कुलवधू होते ना मी. तोंड उघडून कुणाला हाक मारायची कशी?
इतक्यात मेण्याच्या दुसऱ्या बाजूला कसला तरी आवाज झाला. पलीकडच्या वडाच्या झाडावरून काहीतरी खाली पडल्यासारखं वाटलं. मी त्या बाजूचं दार थोडंसं उघडून पाहिलं. एक काळाकुट्ट भला जाडजूड माणूस मला तिथं दिसला. भीतीनं मी दार बंद केलं. यावेळी दार उघडं ठेवणंच बरं असं माझ्या ध्यानात आलं. मी दार उघडते न उघडते तोच आणखी तशाच एका माणसानं झाडावरून खाली उडी घेतली. पाहता पाहता आणखी एक जण आला. पुन्हा एकानं उडी घेतली. एकामागून एक चार आसामी झाडावरून उडी मारून आले आणि माझा मेणा खांद्यावर घेऊन एकदम पळत सुटले. हे पाहताच "कौन है रे, कौन है" करीत आमचे दरवान आरडाओरडा करीत पाण्याबाहेर आले. त्यावेळी मला कळून चुकलं की मी डाकूंच्या हाती सापडले. आता लाज कसली धरायची? मेण्याची दोन्ही दारं उघडली. उडी मारून पळून जावं असा विचार करीत होते, पण माझ्याबरोबरची माणसं आरडाओरडा करीत मागून येत आहेत असं पाहून मला धीर आला. पण थोड्याच वेळात तो भ्रम दूर झाला. वाटेतल्या झाडावरून कितीतरी डाकू उड्या मारून खाली आले. ही वडाची झाडे पाण्याच्या काठी होती. ज्या झाडाखालून माझा मेणा वाहून न्यायला त्यांनी सुरुवात केली होती त्याच झाडांवरून उड्या घेऊन हे डाकू हाती लाठ्या आणि झाडांच्या फांद्या घेऊन खाली आले होते. डाकूंची संख्या मोठी असल्याचं पाहून माझ्याबरोबरचे लोक मागं हटले. आता निराश होऊन मेण्यातून उडी मारावी असा विचार करीत होते, पण मेणेवाले पळत जात असल्यामुळं उडी मारणं भीतीप्रद होतं. तितक्यात एका डाकूनं माझ्यावर लाठी उगारून म्हटलं, खाली उतरलीस तर टाळकं फोडीन. तेव्हा मीही स्वस्थ बसून राहिले. आमचा एक दरवान धीर करून पुढं आला. त्याला एका डाकूने लाठीचा फटका मारला. तो जो खाली पडला तो उठलाच नाही. ते पाहून बाकीचे सारे लोक पळून गेले. एक प्रहर रात्र होईपर्यंत मला वाहून नेण्यात येत होतं. आता जिथं मेणा उतरला ते एक जंगल होतं. तिथं काळोख होता. डाकूंनी एक मशाल पेटवली. एक जण माझ्यापाशी आला आणि म्हणाला, तुझ्याजवळ काय असेल नसेल ते आमच्या हवाली कर, नाहीतर प्राणाला मुकशील. मी सारे दागिने आणि कापड चोपड, अंगावरच्या दागिन्यासुद्धा काढून त्यांच्या हवाली केलं. हातातल्या बांगड्या सौभाग्य चिन्ह म्हणून मी काढल्या नव्हत्या, त्याही त्यांनी काढून घेतल्या. त्यांनी एक जुनं फाटकं लुगडं मला नेसायला दिलं आणि माझ्या अंगावरचं मौल्यवान लुगडं काढून घेतलं. मेणा मोडून टाकला आणि त्याला लावलेली सारी चांदी काढून घेतली. शेवटी त्यांनी त्या मेण्याला आग लावून त्याची राख करून दरोडेखोरीचा मुद्दा पत्ता नाहीसा करून टाकला.
शेवटी तेही निघून गेले. त्या भयान जंगलात रात्रीच्या वेळी हिंस्त्र पशुच्या भक्ष्यस्थानी पडेन या भीतीनं ते जात असताना मी रडून त्यांची विनवणी केली, पण त्यांनी ऐकलं नाही. त्यातला एक म्हातारा डाकू माझी दया येऊन म्हणाला, पोरी, तुझ्यासारख्या तरण्या ताठ्या मुलीला घेऊन जायचं कसं? तू आमच्याबरोबर असलीस तर तेवढ्याचसाठी आम्हाला पकडतील. एक तरणा डाकू म्हणाला, ही मिळाली तर मी तुरुंगात सुद्धा जाईन, मी सोडणार नाही हिला. तो आणखी जे बोलला ते लिहिता यायचं नाही. तो म्हातारा डाकूंचा सरदार होता. त्या तरण्याच्या अंगावर काठी उगारून तो म्हणाला, असं काही बोललास तर टाळकं फोडीन या काठीनं, असलं पाप करीत नसतो आम्ही. ते सारे निघून गेले. असं कधी झालं होतं का? एवढी संकटं, एवढी दुःख कुणाला कधी भोगावी लागली होती का? नवऱ्याची पहिलीच भेट होणार म्हणून मी निघाले होते. हिऱ्या मोत्यांचे अलंकार घातले, नीटनेटकी वेणीफणी केली, विडा खाऊन तोंड रंगवलं आणि अंगावर अत्तर माखून 19व्या वर्षी नवऱ्याला भेटायला निघाले. हे माझं यौवन पतिदेवतेच्या चरणी कसं अर्पण करायचं याचा विचार करीत होते, तोच अकस्मात हा वज्राघात झाला. दागदागिने काढून घेतले, घेओत. फाटकं तुटकं घाणेरडं वस्त्र नेसायला दिलं, देवत. भुके तहानेनं जीव जायला आला, जाईना का? जीव नकोसाच झाला होता. पण जर जगले तर जायचं कुठं? कशी भेट होणार माझी न माझ्या पतीची? अन आईबापही नाही का भेटायचे? माझं रडू अनावर झालं. रडायचं नाही असा निश्चय करीत होते, पण डोळ्यातलं पाणी आवरत नव्हतं. आवरायचा प्रयत्न करून पाहत होते, तोच दूर कोणाची तरी गर्जना ऐकू आली. मला वाटलं वाघ. मला आनंद झाला. वाघानं खाल्लं की ग्रंथ संपला. नरडं फोडून वाघ रक्त शोषून खाईल, तेही सहन करीन. मरण येईल हेच काय ते सुख. रडू आवरलं. थोडीशी हुशार झाले. स्तब्ध होऊन राहिले. मी वाघाची वाट पाहत होते. पालापाचोळ्यात कुठं खसखस आवाज झाला तर वाघ आलासा वाटे, पण रात्र उलटून जाऊ लागली तरी वाघ आला नाही. मी हताश झाले. म्हटलं, हे एवढं जंगल आणि कुठंतरी साप खात्रीनं असतील. जंगलात फिरलं तर सापावर पाय पडेल आणि मग सुटेन या यातनेतून, म्हणून हिंडू लागले. पायाला काटे बोचले, पण साप डसला नाही. भुके तहानेने व्याकुळ झाले. पुढं पाय उचले ना. मोकळीशी जागा पाहून बसले. तितक्यात समोर एक अस्वल दिसले. म्हटलं, याच्या हातून तरी मरण यावं. अस्वलाच्या अंगावर चाल करून गेले तो ते मला भिवून झाडावर चढून बसले. झाडावरून घो घो असा आवाज आला. तिथं मधाचं पोळं असावं. त्याच आशेनं अस्वल वर गेलं असावं आणि म्हणूनच त्यानं माझ्याकडे डोळेझाक केली. रात्र संपता संपता माझा डोळा लागला. झाडाला टेकून मी झोपी गेले.
जागी झाले तेव्हा कावळेन कोकिळा ओरडत होत्या. कळकीच्या बेटातून सूर्याचे किरण मधून मधून दिसू लागले होते. उजाडलं तेव्हा पाहिलं तो डाकूंनी माझे सारे सौभाग्य अलंकार काढून घेऊन मला विधवा बनवलं होतं. रडत रडत मी शेजारची एक वेल तोडून घेऊन उजव्या हातात कांकणासारखी बांधली. मी चोहीकडे नजर फेकली. जिथं मी बसले होते तिथं जवळपास असलेल्या झाडांच्या फांद्या छाटलेल्या होत्या. काही झाडं मुळातून तोडली होती. त्यांचे बुंधे तेवढे दिसत होते. कोणीतरी लाकूड तोड्या आत येईल अशी आशा उत्पन्न झाली. गावात जायला इथून रस्ता असावा. दिवसाचा उजेड दिसता क्षणीच जगायची आशा पुन्हा जागी झाली. 19 वर्षच वय होतं ना माझं. माग काढीत काढीत निघाले तेव्हा एक पुसटशी मळलेली वाट दिसली. पुढं पुढं ती बरीच मोठी होत गेली. गावाचा पत्ता लागेल असं वाटलं. आता एक पेच पुढं उभा राहिला. गावात जायचं कसं? डाकूंनी मला नेसायला जे वस्त्र दिलं होतं त्यानं सारं अंग काही झाकलं जात नव्हतं. माणसाच्या वस्तीत जायचं कसं? त्यापेक्षा इथंच मरावं. पण सूर्य उगवला होता. पृथ्वी हसू लागली होती. पक्षी किलबिल करीत होते. वेलीवरची फुलं डोलू लागली होती. पुन्हा जगावंसं वाटलं. शेजारच्या झाडावरची मोठीशी पानं काढली, ती बारक्या वेलींनी गुंफली आणि कसंबसं अंग झाकून घेतलं. ते पाहून मला कुणी वेडीच म्हटलं असतं. तशीच मळलेल्या वाटेनं जायला निघाले. पलीकडे कुठंतरी गाय हंबरली. मला वाटलं गाव जवळ आलं. पायात त्राण राहिलं नव्हतं. इतकी पायपीट करायची सवय होती कुठं? त्यातून सारी रात्र जागरण, सारी रात्र मानसिक आणि शारीरिक कष्ट, भुके तहानेनं कहर केलेला. वाटेतच मी थकून एका झाडाला टेकून पडले. पडता क्षणीच मला झोप लागली. थोड्या वेळानं कोणाचा तरी हात लागल्यानं मी जागी झाले. तो एक तरुण होता. बहुधा कुणबी असावा तो. माझा हात धरून मला ओढीत होता. सुदैवानं जवळच एक लाकूड पडलं होतं. ते हाती घेऊन मी त्या चांडाळाचं टाळकं शेकलं. एवढी ताकद कुठून आली देव जाणे. तो डोकं चोळीत पळत गेला. मी ती काठी टाकून दिली नाही. काठीवर भार देऊन हळूहळू चालायला सुरुवात केली. बराचसा रस्ता चालून गेल्यावर एक म्हातारी भेटली. तिला मी महेशपूरचा रस्ता विचारला. ती म्हणाली, कोण ग तू? तुझ्यासारख्या सुंदर मुलींनी असं आडवाटेला फिरणं बरं का? नाही ग बाई, चल माझ्या घरी चल. मी तिच्या घरी गेले. मी भुकेलेली आहे असं पाहून तिनं गाईचं दूध पिळून आणलं आणि मला पाजलं. तिला महेशपूर माहीत होतं. तिला मी म्हटलं, मला महेशपूरला नेऊन पोचव, मी तुला चांगली बक्षिसी देईन. ती म्हणाली, हा घर संसार टाकून मी जाऊ कशी? तुला मी वाट दाखवते.
तिनं दाखवलेल्या वाटेनं मी चालू लागले. संध्याकाळपर्यंत पायपीट करीत होते. अगदी थकून गेले होते. वाटेत एक वाटसरू भेटला. त्याला महेशपूर किती दूर आहे म्हणून विचारलं तेव्हा तो दचकून म्हणाला, बाई तुम्ही वाट चुकला, बरोबर उलट्या दिशेनं आला. इथून महेशपूर एका दिवसाच्या वाटेवर आहे. माझ्या डोळ्यांसमोर काजवे चमकले. मी त्या गृहस्थांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, मी इथं जवळच गौरीग्रामला जातो आहे. मी त्यांच्या मागोमाग निघाले. गाव जवळ आलं तेव्हा त्यांनी मला विचारलं, कुणाच्या घरी जाणार तू? मी म्हटलं, तिथं माझी कुणाशी ओळख नाही, कुठंतरी झाडाखाली पडून राहीन. त्यांनी विचारलं, तुझी जात कोणती? मी म्हटलं, मी कायस्थ. ते म्हणाले, मी ब्राह्मण आहे, तू माझ्याबरोबर चल. फाटकं तुटकं नेसली आहेस खरी, पण तू कुणीतरी मोठ्या घरची दिसतेस. असली सुंदर मुलं हलक्या लोकांच्या घरी जन्म घेत नसतात. आग लागू त्या रूपाला. सुंदर सुंदर म्हणून ऐकता ऐकता माझं डोकं भणाणू लागलं होतं. पण हा ब्राह्मण म्हातारा होता. मी त्याच्याबरोबर निघाले. 2 दिवस त्या ब्राह्मणाच्या घरी आराम घेतल्यावर माझ्या अंगात जरा ताकद आली. तो म्हातारा पुरोहित होता. माझ्या अंगावरचं वस्त्र पाहून त्याला दया आली. त्यानं विचारलं, तुझं वस्त्र कुणी काढून घेतलं का? मी होय म्हटलं. तेव्हा त्यानं यजमानाकडून मिळालेली अहेराची साडी मला नेसायला दिली. अशाच मिळालेल्या बांगड्या त्याच्या घरी होत्या, त्याही मी मागून घेतल्या. हे सारं होत असताना माझ्या जीवाला यातना होत होत्या. देह कोसळत आला होता. भटजीच्या बायकोनं घासभर भात खायला घातला. एक चटई दिली, ती अंथरून निजले. एवढे हाल झाले होते तरी माझा डोळा लागेना. माझ्या जन्माचं मातेरं झालं होतं. मला वाटलं आता मरणच बरं. पुन्हा पुन्हा तेच मनात येत होतं आणि त्यामुळं झोप लागत नव्हती. पहाटेच्या सुमाराला डोळा लागला. कसली तरी भयंकर स्वप्न पडत होती. सकाळी उठले त्यावेळी सारं अंग ठणकू लागलं होतं. पाय सुजले होते. उठून बसण्याइतकी सुद्धा शक्ती अंगात नव्हती. अंगाला लागलेला ठणका बरा होईपर्यंत त्या ब्राह्मणाच्या घरी राहिल्याखेरीज गत्यंतर नव्हतं. त्या उभयतांनीही माझी फार काळजी घेतली. जरा बरं वाटलं, पण महेशपूरला जायला कोणी सापडेना. बरोबर कोणीतरी बाई हवी होती, पण जिला रस्ता माहीत होता ती यायला तयार नव्हती, जी यायला तयार होती तिला रस्ता माहीत नव्हता. काही पुरुष माणसांनी सोबत करायची ठरवलं, पण त्यांच्याबरोबर जायला धीर होईना. अन ब्राह्मणानंही नको म्हटलं. ते म्हणाले, बऱ्या चालीची माणसं नव्हेत ही, बरोबर यायला का तयार झाली आहेत कोण जाणे. मी घरंदाज माणूस, तुझ्यासारख्या सुंदर मुलीला अशा माणसांबरोबर कसा पाठवू? अर्थात मी स्वस्थ राहिले.
त्या गावचे कृष्णदास बसू नावाचे एक गृहस्थ सहपरिवार कलकत्त्याला जायला निघाले आहेत असं कळलं. मला वाटलं ही संधी बरी आहे. कलकत्त्याहून माझं सासर आणि माहेर ही दोन्हीही फार दूर होती खरी, पण तिथं आमच्या दूरच्या नात्यातले एक काका नोकरीसाठी राहिले होते. तिथे त्यांचा तपास केला आणि ते भेटले तर ते मला माझ्या बापाच्या घरी पोचती करतील, निदान माझी खबर कळवतील अशी आशा माझ्या मनात उत्पन्न झाली. मी त्या ब्राह्मणाला माझी कल्पना सांगितली. ते म्हणाले, हा विचार चांगला आहे. कृष्णदास बाबू माझे यजमान आहेत. ते वृद्ध गृहस्थ आहेत आणि मोठे सत्शील आहेत. तुला बरोबर घेऊन जायला मी त्यांना सांगतो. ते मला घेऊन कृष्णदास बाबूंकडे गेले. ते म्हणाले, ही गृहस्थाघरची मुलगी आहे. वाटेत आपत्ती आल्यामुळं संकटात सापडून वाट चुकून या गावी आली आहे. आपण हिला घेऊन कलकत्त्याला गेला तर ती तिथून आपल्या गावी जाऊन पोचायचा मार्ग काढील. कृष्णदास बाबूंनी संमती दिली. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या घरी गेले. घरच्या बायका मंडळींनी माझं नीटसं स्वागत केलं नाही, तरीही त्यांच्याबरोबर मी कलकत्त्याला जायला निघाले. पहिल्या दिवशी 4-5 कोस पायी चालल्यावर आम्ही गंगेच्या काठी येऊन पोहोचलो. दुसऱ्या दिवशी होडीत बसून आम्ही कलकत्त्याला यायला निघालो.